हवेली विधानसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडनं चंदन सोंडेकर हे इच्छुक उमेदवार आहेत. त्यांच्या सामाजिक राजकीय जीवनावर पुस्तिकेचं प्रकाशन पुणे इथं MAHARASHTRA राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. चंदननगर खराडी या ठिकाणी आमदार सुनील टिंगरे यांच्या माध्यमातून निर्माण केलेल्या ऑक्सिजन पार्कचं लोकार्पण करण्यात आलं. त्याप्रसंगी अजित पवार यांच्या हस्ते पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी अदिती तटकरे, रुपाली चाकणकर, आमदार सुनील टिंगरे आणि मान्यवर तसंच शिरूर हवेतील हवेलीतील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. चंदन सोंडेकर यांच्या आत्तापर्यंतच्या राजकीय कारकिर्दीचा आढावा तसंच नियोजित असलेले उपक्रम आणि केलेल्या कामाचा लेखाजोखा या पुस्तिकेमध्ये मांडण्यात आलाय. त्यावेळी अजित पवार यांनी ती पुस्तिका पाहून त्याचं अवलोकन केलं. प्रतिनिधी Pramod Kutwal, Sanaswadi, Pune, N T V news Marathi.